ह्याला एकरूप होणं म्हणतात. आमचे जगद्गुरु तुकोबाराय असं सांगतात की देव पहाया गेलो देवची होऊन आलो. जाईपर्यंत मी भक्त आहे, पण एकदा त्याच्याजवळ पोहोचलो मीच देव झालो. ही एकरूपता, हे अद्वैत आहे. आपल्या ध्येयाशी ही एकरूपता गाठणं म्हणजे ध्येय मिळवणं. तुम्ही जेवढे ध्येयापासून लांब राहाल, ध्येयाला वेगळं मानाल, काही नाही होत. ते माझं गाव, मी त्याचा नागरिक, विकास होऊच नाही शकत. मी म्हणजे गाव आणि गाव म्हणजे मी, हे नातं ज्यावेळी तयार होईल त्यावेळी गाव पुढे जाईल. तुमच्या ध्येयाचं तसंच आहे. समर्पण वृत्ती त्यातून जन्म घेते. ह्या क्षमता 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 तयार झाल्या ना, मग या क्षमतांचा समुच्चय तयार होतो, मग समर्पण येतं त्यात. त्याला आम्ही झोकून देणं असं म्हणतो. हातचं राखून नाही करायचं काही. बघू जमलं तर करतो प्रयत्न, बघू पुढच्या वेळी. काही होणार नाही तुमच्या हातून, अजिबात काही नाही. ठाम ठरवायला हवं, ठाम, अगदी ठाम. हे कधी घडतं? स्वतःवर विश्वास असेल तर. स्वतःवरचा विश्वास कधी येतो? स्वतःच्या क्षमतांची जाणीव असेल तर. स्वतःच्या क्षमतांची जाणीव कधी होते? स्वतःची ओळख पटली असेल तर. मी वारंवार का सांगतो हे? माझे वडील पोलीसमध्ये आहेत म्हणून मला जायचं आहे, नका येऊ. वडिलांची इच्छा आहे, अजिबात नको फिरकूस. भाऊ म्हणतोय नकोच, नाही परत भरती येईल का नाही माहित नाही, अजिबातच येऊ नकोस. बघू लॉटरी लागली तर, वळून पण बघू नको. काय आहे तुझ्यात? आमची अडचण काय माहिती आहे? आम्ही सिंह आहोत, पण आम्ही सिंह आहोत हेच आम्हाला माहिती नाही, ही आमची अडचण आहे. आमच्यात क्षमता आहेत, कुठली क्षमता आहे हे आम्हाला माहिती नाही, ही आमची अडचण आहे. जीवाच्या आकांताने पळत जातो पण नाही पोचू शकत. मान्य कर रे, नाही तुझ्यात ती पळण्याची क्षमता. दुसरी कुठली आहे शोध ना, आहे काही ना काही, पण आम्हाला मुळात आमच्यात काय आहे त्याचा शोधच लागत नाही. मी वारंवार सांगतो, या जगात सगळ्यात श्रीमंत ठिकाण जर कुठलं असेल तर ते आहे स्मशान. जगातलं सगळ्यात श्रीमंत ठिकाण. याचं कारण असं की त्या नियंत्यानं आपल्या प्रत्येकाला काही ना काही अलौकिक गुण दिलाय, अलौकिक क्षमता दिली आहे, पण दुर्दैवानं तो गुण, ती क्षमता आमच्यात आहे हेच आम्हाला माहिती नाही. आयुष्य त्याचा शोध न घेताच तसंच वाया जातं, क्षमतांचा वापरच होत नाही आणि चौघांच्या खांद्यावर गेल्यावर स्मशानात आमच्या बरोबर ती क्षमता सुद्धा राखून तिथंच राहते. अशा असंख्यांच्या असंख्य क्षमता ज्यातून जग घडवता आलं असतं त्या स्मशानभूमीत तशाच न वापर केलेल्या पडून आहेत. म्हणून त्या स्मशानाला मी सगळ्यात श्रीमंत ठिकाण मानतो. आपल्यात काय आहे? कुठली क्षमता आहे आपल्यात?
शिक्षणातून कळतं हे आपल्यात काय आहे. education हा लॅटिन शब्द आहे, 3 शब्दांपासून बनला आहे. एज्युकेरे, एज्युकेअर आणि एज्युकेटम. म्हणजे मुलांमधले सुप्त गुण शोधणं, त्या सुप्त गुणांचं संवर्धन करणं आणि त्याला योग्य व्यासपीठ मिळवून देणं, ह्या 3 क्रिया जिथं घडतात त्याला शिक्षण असं म्हटलं जातं. दुर्दैवाने हे कुठंच घडत नाही. तरी आम्ही म्हणतो आम्ही शिक्षण घेतो. आमच्यातले सुप्त गुण शोधलेच जात नाहीत, सापडले तर त्याचं संवर्धन होत नाही, झालंच तर त्याला व्यासपीठ मिळत नाही. मग कधी कधी आश्चर्य वाटतं, पोलीसमध्ये आपण गातो किती छान, त्याच्यात गुण होता, त्याला व्यासपीठच मिळालं नाही, त्याला इकडचं क्षेत्र मिळालं. आमची अडचण काय माहिती आहे? ज्याला गायनाची आवड आहे त्याला मी गणिताची प्रमेय सोडवायला सांगतो, ज्याला कलेची आवड आहे त्याला आम्ही भूमितीची प्रमेय सोडवायला सांगतो, ज्याला इंग्रजीची आवड आहे त्याला मी डान्सच्या रियालिटी शो मध्ये पाठवतो, ज्याला पोलीस व्हायचं आहे त्याला मी मैदानावर क्रिकेट खेळतो, तेंडुलकर झाला पाहिजे म्हणून सांगतो. आमच्या तरुणाईची सगळ्यात मोठी अडचण आहे की आमच्यात जी क्षमता आहे, जो गुण आहे, त्या क्षेत्रात आम्ही जातच नाही. आमची अडचण अशी की आवडीच्या क्षेत्रात आम्हाला जाता येत नाही आणि ज्या क्षेत्रात आम्ही जातो ते क्षेत्र आमच्या आवडीचं असत नाही. अपयशी होण्याचं सगळ्यात महत्वाचं कारण हे आहे, सगळ्यात महत्वाचं कारण. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं ते करा, त्यात तुम्हाला सर्वोच्च यश मिळवता येईल. सचिन तेंडुलकर 12वीला इंग्रजीच्या पेपरमध्ये नापास आहे, पण आज 12वीच्या इंग्रजीच्या पुस्तकात सचिन तेंडुलकरवर धडा आहे. यशाचा धडा गिरवण्यास एवढा धडा पुरेसा आहे. त्याचं जे आवडीचं होतं ते त्यांनी केलं. तुम्हाला सर्वोत्तम यश मिळवायचं आहे ना, तुम्हाला सर्वोच्च यश मिळवायचं आहे ना, तुमच्या आवडीच्या क्षेत्रात जा बस. तिथं जास्त कष्ट नाही घ्यावे लागत, कारण ते आवडीचं असतं, सवड आपोआप येते. हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे, सगळ्यात महत्वाचा. आम्हाला त्या दिशेनं जाता आलं पाहिजे, त्या दिशेनं आम्हाला आमचा प्रवास करता आला पाहिजे. मग आम्हाला यश सहज मिळवता येतं. क्षमता तशा आम्हाला वाढवता येतात, घडवता येतात, क्षमता बदलवता सुद्धा येतात. हे सगळ्यात महत्वाचं आहे. इतरांपेक्षा मी तयार असलं पाहिजे. बऱ्याच वेळेला अडचण काय आहे, क्षमता कळाल्या की मग स्वतःवरचा विश्वास वाढतो, विश्वास वाढला की मग स्वतःवर आत्मविश्वास येतो आणि मग ठरतं. 10 नोव्हेंबर 1659 छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडावर अफजल खानाचा कोतळा बाहेर काढला. अफजल खानाचा कोतळा बाहेर काढायला महाराजांना फक्त 2 मिनिटं लागली, पण या 2 मिनिटाच्या यशस्वीतेसाठी महाराजांनी तब्बल 1 वर्ष नियोजन केलं होतं. तब्बल 1 वर्ष. तुम्ही तुमच्या क्षमतांचं नियोजन किती करता? भरती जाहीर झाल्यावर मग आमची पळायला सुरुवात होते.
भरती जाहीर झाल्यावर मग मार्गदर्शन शिबिर आहे का रे कुठं? मग ठेवलेली पुस्तकं बाहेर निघतात. लेटेस्ट एडिशन आहे ना रे? नाही मिळत यश असं. क्षमता आहेत पण नियोजन नाही, उपयोग काय? दुपारी 2:30 वाजता महाराजांनी खानाचा कोतळा बाहेर काढला. विश्वास आहे महाराजांना, आत्मविश्वास आहे, हो खान मारणारच. हा विश्वास यश देतो तुम्हाला. क्षमता असल्या माहिती की मग नियोजन करता येतं. आपण काय करू शकतो, काय करू शकत नाही, आपल्या मर्यादा किती, आपण कुठपर्यंत, हे सगळं घडवता येतं. मग नियोजन ते झालं की मग आत्मविश्वास. मी वारंवार एक गोष्ट सांगतो. 2:30 वाजता कोतळा बाहेर निघाला, खानाचं सैन्य आजूबाजूला झाडाझुडपात होतं, मराठी सैन्य त्यांच्यावर तुटून पडलं. बघता बघता लंगडे तोड चालू झाली. खानाचं सैन्य पाटला पैलवान पळत सुटलं. खानाच्या तोफा तिथंच, हत्ती तिथंच, घोडे तिथंच, उंट तिथंच. मराठी सैन्याने हे सगळं ताब्यात घेतलं, मिळवलं. महाराजांना माहिती आहे खान आपण मारणारच आहोत. खान येताना 4000 घोडी घेऊन आलाय, त्यातली 2000 घोडी आपल्याला या प्रसंगात मिळणारच आहेत आणि मिळालीही. पण नुसती घोडी मिळून उपयोग आहे का? ते घोडी चालवणारे प्रशिक्षित घोडेस्वार सुद्धा हवेत तर त्या घोड्यांचा उपयोग. गाडी आहे ना घरी, का मला चालवता येत नाही ना? उपयोग काय तुझ्या गाडीचा? 2000 घोडी मिळाली पण चालवणारे प्रशिक्षित घोडेस्वार नसतील तर उपयोग काय? नियोजन बघा महाराजांचं. 10 नोव्हेंबर या दिवसाच्या बरोबर 6 महिने आधी महाराजांनी आपल्या 2000 लोकांना घोडेस्वारीचं शिक्षण देऊन प्रशिक्षित करून ठेवलंय आणि 6 महिन्यापूर्वी त्यांना सांगितलंय, 6 महिन्यानंतर 10 नोव्हेंबरला सायंकाळी 4 वाजता तुम्हाला घोडी मिळणार आहेत, बुकिंग झालेलं आहे. हा आत्मविश्वास आहे, हो मिळवणारच. हा स्वतःच्या क्षमतांच्या सामर्थ्याच्या बळावर कमावता येतो. एका विद्यार्थ्यानं आपल्या शिक्षकाला विचारलं, गुरुजी दुसरा नंबर कोणाचा आलाय? गुरुजींना आश्चर्य वाटलं, पहिला विचारतात, हा दुसरा कसा विचारतोय? गुरुजी म्हणले, अरे पहिला नंबर कोणाचा आलाय विचार ना, दुसरा कोणाचा आलाय काय विचारतो? नाही, पहिला माझा इथे मला माहिती आहे, दुसरा कोणाचा आहे ते सांगा. याला आत्मविश्वास म्हणायचा. हा स्वतःवर इतका आत्मविश्वास हवा तेव्हा तेव्हा यश मिळवता येत. तेव्हा मग कसलीही परिस्थिती येऊ द्या, खडतर येऊ द्या, बिकट येऊ द्या, काही येऊ द्या, कसलाही प्रश्न, काही अडचण नाही. आत्मविश्वास असतो तो सगळ्या संकटांना तुम्हाला सामोरं जायला भाग पाडतो आणि तुम्ही विजयी होता. मी परवा पुण्यात होतो, महात्मा फुले भाजी मंडईच्या इथं उतरलो. ड्रायव्हरला सांगितलं गाडी आत लाव. तो गाडी आत लावायला गेला, मी बाहेरच होतो. माझ्या शेजारी एक गजरेवाला होता. कल्पना क्षमता कशी एखादा विकसित करतो, त्याला त्याचे गजरे विकायचे.
तसे रोज सगळे पाटे घेऊन बसतात, पण विकले कुणाचे जातात? जो काहीतरी वेगळ्या कल्पना शक्तीनं ते करत होते. मला तिची कल्पना आवडली. तो गजरेवाला आल्या गेल्या आईंकडं, ताईंकडं, माईंकडं बघून म्हणत होता, ओ ताई गजरा घ्या, एक महिना सुकणार नाही. ओ ताई गजरा घ्या, एक महिना सुकणार नाही. पुढे गेलेल्या बायका माघारी यायच्या, असला कसला गजरा एक महिना सुकणार नाही, बघू बरं ते. 15 मिनिटात पाटी रिकामी झाली हो तिची, एक महिना सुकणार नाही म्हटल्याबरोबर. आता 2-4 राहिले होते, तेवढ्यात समोर एक मॅडम निघाल्या होत्या. याने त्या मॅडमला हाक मारली, हो मॅडम गजरा घ्या, एक महिना सुकणार नाही. मॅडम तिथूनच वळाल्या, त्याला म्हणाल्या, गेल्या महिन्याचा अजून तसाच आहे. क्षमता तुमच्याकडे जे आहे ते लोकांपर्यंत पोहोचवणं ही कल्पना तुमच्याकडे हवी. पण लोक जर तुमच्या गळ्यात काही मारत असतील तर ते गळ्यातनं सहज बाहेर करता येईल अशी ही क्षमता तुमच्याकडे असायला हवी. हे सगळ्यात महत्वाचं आहे. सगळ्याच गोष्टी कष्टानेच होतात असं नाही, सगळ्याच लढाया तलवारीच्या जोरावर जिंकता येत असं नाही, बऱ्याच लढाया बुद्धीच्या जोरावरच जिंकता येतात. ही सगळ्यात महत्वाची वस्तुस्थितीची गोष्ट आहे. एक लाकूड तोड्या बेफामपणे लाकडं तोडत होता. पहिल्या दिवशी 5 झाडं तोडली, दुसऱ्या दिवशी 3, तिसऱ्या दिवशी 2, चौथ्या दिवशी त्याला एकच अंधार पडायला लागला तरी तुटेना. त्याला काही कळे ना. पहिल्या दिवशी तर मी 5 तोडलेले झाडं आणि चौथ्या दिवशी फक्त एक पण नाही. दुसऱ्या गुराख्याची मात्र त्या लाकूड तोड्याची रोज 5 5 5. असं का होतंय? त्या दुसऱ्याने याला विचारलं, मला सांग तुझ्या कुऱ्हाडीला तू धार कधी लावलेली? म्हटलं पहिल्याच दिवशी. तू कितीही ताकद लावलीस, कितीही सामर्थ्य लावलंस, पण जर तुझ्या कुऱ्हाडीला धार नसेल तर उपयोग काय आहे? तुम्ही कितीही अभ्यास करा, पण त्या अभ्यासाचं नियोजन नसेल, त्याला जर तंत्र नसेल तर त्या अभ्यासाचा उपयोग काय आहे?